वर्णरजस्रजां चंद्रां हिरण्मयं लक्ष्मीं करायची. अग्निदेवा नवीन वास्तू घेतलेली आहे, त्यात तुला नवीन वास्तूमध्ये नवीन ब्लॉकमध्ये
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale YouTube चॅनलमध्ये सर स्वागत करत आहे. तर मंडळी, दीपावली झाली, भाऊबीज देखील झाली आणि आज आम्ही जायला निघालो ते म्हणजे कर्जतला. कर्जतला जायचं कारण देखील तसंच आहे. सो आमच्या बहिणीने घेतलेला फ्लॅट, नवीन घर घेतलं तिकडे भाऊजींनी. सो घराचा आज गृहप्रवेश आहे, तिकडे गृहप्रवेश आहे, तर गृहप्रवेशासाठी आम्ही देखील चाललो आहोत. सो इकडे आहे दिव्यांशी, माझ्या बरोबर दिव्यांशी आहे, इकडं आदित्य आहे, अंकित आहे. चला आम्ही आता जात आहोत ते म्हणजे आता कर्जतला. सो चला आता आपण कर्जत जाऊया गृहप्रवेशासाठी. आता काय आपण आलो होतो बेल्ट आणि नथनी घ्यायला रुपालीसाठी. तर मेघा कुठे गेली ते समजत नाही, पुढे असेल ती. सो बघू चला आता, मेघा कदाचित पुढे गेली असावी. मेघा नाही भेटला का? झाली इकडे बेल्ट घेतला, त्यांचा नथनी घेतली, परत इकडे ब्लाऊज पीस देखील पाहिजे होतं, सो ते देखील घेतले आम्ही. तर घे, चला आता आपण जाऊया तिकडे पहिल्यांदा. तिकडे तयारी सर्व झाली, आपण लेट झालो, बाजारात बराच वेळ गेला, ट्रॉफिक गर्दी पण भरपूर आहे आज, त्याच्यामुळे दिल्ली बरे ना. आणि आता आम्ही पोहोचलो पण, हां पोहोचलो पण. चला आता जाऊया, सर्व साहित्य घेऊन तर आपण आलो होतो. चला आता आपण आलो आणि इकडं मेघाने रांगोळी पण काढली होती वास्तुशांतीची, पण ती काय राहिली नाही. चला इकडे चालू देखील झाले, आपण कर्जतमधून बाजारात यायला. इकडे हार देखील बघून घ्या कसं भारी बनवलं ना आम्ही, हे तोरण देखील.
उलट लावा तिला, रिपीट हळद कुंकुमा राहिलं औक्षण, भाऊंना कुंकू लावा. बरोबर. राम हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयं लक्ष्मीं जातवेदो मावाह तामावह जातवेदो लक्ष्मी मन्वगामिनी यस्यां हिरण्यमिन्द्रियं लाभस्मं पुरुषाणां ये ना बाळा हिरण्यवर्णां चंद्रां तस्य फलानि तपसानुरन्तु मायांतरस्य बाह्य अलक्ष्मीः उभयन्नुमा देवत्सकः कीर्तिश्च गुणासह प्रादुर्भूम्य अभूतिं समृद्धिं च सर्वात्. तुम्ही पण जा आणि सागर हा गणपती जागेवर जाऊ दे, तुझं काम सध्या पुरतं झालं. ओके, चला आता आपल्या गॅसची पूजा करायची. चला या, माचीस घेऊनच या.
मोबाईल.
इथं होती ती नेली ना कोणी वरती ती आणायची. त्यांनी सर्व नेलं वाटतं. वरती नेले, जेवण करतात तिथे नेले ना.
भाऊमध्ये तुसडेपणा असतो. सर्वकामना वासना एवं रूपवताजना अग्नि नवीन वास्तू घेतलेली आहे, त्यात तुला नवीन वास्तूमध्ये, नवीन ब्लॉकमध्ये तुला मी स्थापन करत आहे. त्या वास्तूमध्ये माझ्या धनाचं, माझ्या कुटुंबाचं, माझ्या मुलाबाळांचं, आमच्या घरातल्या कुटुंबातील इतर सदस्यांचं आरोग्य चांगलं राहू दे. आमची या घरामध्ये आर्थिक भरभराट होऊ दे. आम्ही आमचं सगळं जीवन ऐश्वर्यपूर्ण, समृद्धीपूर्ण असू दे, असा अग्निदेवाची प्रार्थना करायची. आता पेटवा.
हा थांब.
वरदनाम्य अग्निम स्थापयामि.
नाही, इथं
ठेवा. आता हातात पाणी घ्यायचं, 3 वेळा अख्ख्या गेला गॅस होती सुलट आणि 3 वेळा उलट पाणी फिरवतं. अग्निम परिसमोनाम, अग्निम परिसमोनाम. बरोबर बरोबर. 1 o'clock perfect. चला आता बाहेर. त्याच्यानंतर दक्षिण, नैऋत्य, पश्चिम, वायव्य, उत्तर आणि ही ईशान्य, असे 8 दिशांचे 8 स्वामी आहेत. त्यांच्यासाठी 9वा आदित्यादी नवग्रहांसाठी, 10वा भूमीसाठी, 11वा अनंतासाठी आणि 12वा ही आपली आजची वास्तुपुरुष देवता आहे त्याच्यासाठी. त्याच्यासाठी आपल्याला हे करणार. हे झालं. कर्मजं वा श्रवणनयनजं वा श्रद्धा मेघा यशः प्रज्ञा विद्या बुद्धिं श्रियं बल आयुष्य आरोग्य तेज देहि मे हव्य वाहन.
चला काय, आपण आता इथे शॉपिंग करायला होतो. भाऊजींना काय गिफ्ट द्यायचं, गिफ्ट द्यायचं. मी माझ्या गिफ्ट घेतले आणि आता विचार केला इथे काय घ्यायचं. बरं इथे काय दिसत होतं बघा. इकडे स्वामीची फ्रेम होती मस्त, महाराजांची देखील होती, गणपती बाप्पाची देखील होते, भरपूर काय होते. इकडे मूर्ती देखील असं छान असं होते बघा, घड्याळ देखील दिसते. त्यानंतर ह्या फ्रेम देखील बघा, ह्या फ्रेम देखील खूप छान होते ना. सो अशा फ्रेम देखील मस्त दिसते का. सो नंतर विचार केला काय, तर आपण विचार केला की चला तुला आवडले तर मी चेक केला, पण ते फायबरमध्ये दिसता, त्याच्यामुळे विचार केला नको, फायबर खराब होऊ शकतो. दिसायला मस्त होतं, म्हणजे खराब होऊ शकतो ना, त्याच्यामुळे नको बोललो. सो दिसायला खूप छान आहे बघा ना, श्रीकृष्ण वगैरे, पण फायबरमध्ये होतं, त्याच्यामुळे नाही घेतले मी. सो आम्ही विचार केला घड्याळ घेऊया आता. सगळं पण फ्रेम होता. सो पण फायनल इकडे घड्याळ देखील घेतलं आहे, घड्याळ घेतलेलं आहे. सो भाऊजी आवडलं का? नक्की ना? त्या जाण्यापेक्षा आवडला
नाही ते तर नाहीच आहे ना.
नाही त्याच्यामुळं. चला आणि आता आपण देखील आता इथून निघूया, जाऊया तिकडे. तिकडे कार्यक्रम देखील बहुतेक झाला असेल, आपण बरंच टाइम झाला.
लक्ष तरी लागलं आमचं.
चला काय बाबा, 5 फळं देखील पाहते आपल्याला ओटी भराठी रुपालीची. सो त्यामुळे या बाईकडे घेतलाय. चला फळं तर भरपूर आहेत, पण आपण चला हा चला काय हे बघा सर्व झालेला आहे कार्यक्रम. थोडा आम्हाला देखील उशीर झाला यायला इकडे. आलेलं तर आलेलं मस्त गृहप्रवेश वगैरे पूर्ण झालेलं आहे सर्व.
आणि त्यानंतर इकडं आता ओटी भरते रुपालीची. थांब.
तांदळा
शेटबी भाऊ नाही तो.
अरे हे प्रसाद भर नाही का डब्यात बायला घरी?
चला आता ना इकडं 5 सुहासिनींची ओटी भरायला घेतलेली. नाही आता सर्व कार्यक्रम झाला, आता जेवायचा बाकी. पण म्हणून पहिल्यांदा इकडे गिफ्ट द्यायचा कार्यक्रम. गिफ्ट कोणी कोणी काय केलं माहिती नाही. इकडं हा हे बघ, इकडं पण इकडं हा देवघर. अरू काय आला? चला हे बघा, चला हे बघा.
तू तिकडे नका बघू, इकडे बघ.
आहोत. चला इकडे अनबॉक्सिंग मध्ये चालू आहे. काय तिला बघायचं होतं रुपालीला, अनबॉक्सिंग आहे इकडं. ही पण वस्तू, ही वस्तू लय भारी आहे. ही वस्तू झालं भारी आहे.
याच्यात बावला आणलाय वाटतं वास.
ती नाही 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 बावलं नाही.
घड्याळ
काय
मी सांगतो ना.
पण डायरेक्ट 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 बाहेर काढून बघ.
या बघ, यांना पोरीना किती उत्सुक झाले, काय आहे, काय आहे? दिसत तर नाही आमचा.
अरे घंट्यावाला आहे.
गाड्या आम्ही दुसरा बघितला होता, तो ना हलत होता, पण आम्ही विचार केला रुपाली घाबरायची. रात्री विजय बघितलो.
तो वाजत असेल.
कसं आहे, चांगला आहे का?
घंटा तोच आहे ना. मला तो.
हा पण ह्यो- हा वेगळा, तो डायरेक्ट हलतो पूर्ण, हा शर्ट हलतो तो. मग तो बोललो रुपाली घाबरायला नको ना. आणि निलिमाची गिफ्ट आहे का आता? बघू काय. ओके, फोटो काढू एक. हे बघ दे. बाकी इकडं बघायची इच्छा नाही, इच्छा बाकी यांची इच्छा आहे वहिनीमध्ये मला बघायची काय आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळं.
त्या कुकर आहे काय?
त्याच्यामुळं कुकर आहे तो आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये पण दाखवला आहे. नाही दाखवला आपण, नाही दाखवला आम्ही, आम्ही दाखवलंच नाही.
नाही नाही दाखवलं. मग ते हे चांगलं ना उलट तिथं घेण्याचं.
हे कुकर घेतला आम्ही,
कशाला तरी यूज करेल ती साडी
काहीतरी वापर होईल ना.
ताई बोल ना, खूप छान आहे.
म्हणजे कधी माहिती आहे का, इकडे कुकर घेतला आम्ही, घेतला घड्याळ. आणि जितेंद्रने काय घेतला, जितेंद्रने देवघर ना, देवघर ना, नाही त्यांनी देवघर घेतला. बाकी साडी आहे, हिचा कुकर आहे.
कविता साडी.
गाईड आता आपण पहिल्यांदा जेवण घेऊ, त्यानंतर तुम्हाला पूर्ण घर दाखवतो, कसा घर आहे, कशा प्रकारे कसं नाही. तुमचा पहिल्यांदा जेवण जाऊ. आणि आशू काय, आशू घर कोणाचं आहे हो? तुझा ना? नाही का? आहे पण तुझा आहे का नाही? चॉकलेट आहे का? चॉकलेट चॉकलेट. चला इकडे बाबा देखील आहेत. तुम्ही जेवला का? नक्की. चला आता आम्ही जेवायला जातो. इकडे जेवायला बसतो ते पण. हे बघ सर्व जेवायला बसतात. भाऊ कमी जेवा मग आपण बघ. इकडे मगेश देखील भाऊबीज झाले नवीनच घरामध्ये. आणि आमचा सेठ माणूस आलाय. सेठ माणूस विचार करतोय जायचं, बघूया आता पुढे काय होत असते. तर मंडळी आता मी आहे कर्जतमध्ये आणि तुम्ही देखील बघा मंगेश देखील आता भाऊबीज करून घेतलेली आहे रुपालीला. सो कर्जतमध्ये गृहप्रवेश केला इथे घरी आणि त्यानंतर भाऊबीज पण मंगेशने इथेच केली. सो आता मी रात्रीच्या वेळेस ना बाहेर थोडं गॅलरी दुसऱ्या ब्लॉगमध्ये आहे, गॅलरी आहे. तर तुम्हाला नजर दाखवतो, नजर लय भारी, एक नंबर आहे. हे पहा, तर तुम्ही हे नजर तर बघू शकता, एकदम हवा पण एकदम मस्त थंडगार सुटलेली. हे पहा एक नंबर वाटतोय ना, व्ह्यू खूप छान आहे. आणि जो सध्या जो माहोल आहे ना तो दीपावलीचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इकडे घरोघर लाईट देखील दिसत असेल. हे पहा नॉर्मल आहे बा, इथे देखील लाईटिंग लावलेली मस्त छान अशी. हे बघा, इथे देखील लाईट आहे. हे बघा इथे समोर देखील इथे देखील आहे. कसं वाटतं ते देखील तुम्ही सांगा. गाईज आता ना सकाळी 6 वाजले आणि आता आम्ही निघत होतो घरी जायला. पूर्ण रात्र इथं होतो. सो चला आता हा देखील ब्लॉग आपण इथे थांबवूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओ भेटू. चला बाय बाय.